नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी पुरातन, पवित्र आणि हृदयस्पर्शी कथेकडे वळणार आहोत, जी आपल्या महाराष्ट्राच्या घराघरांत वटपौर्णिमेच्या दिवशी सांगितली जाते. हो, ही आहे सती सावित्री आणि सत्यवानाची कथा. ही फक्त पती पत्नीच्या प्रेमाची कथा नाही, ही आहे निश्चय, श्रद्धा आणि मृत्यूलाही नमवणाऱ्या एका महान स्त्रीची प्रेरणादायी गोष्ट. चला तर मग, मंद वाऱ्याच्या झुळकीत, वटवृक्षाच्या फांद्यांखाली आपण ही कथा ऐकूया. खूप खूप वर्षापूर्वी मद्र देशात राजा अश्वपत राज्य करत होता. तो फारच पराक्रमी आणि धर्मशील होता, परंतु एकच दुःख होते, त्याला संतान नव्हते. राजा राणीने अनेक व्रत वैकल्य केले आणि अखेर एक दिवशी देवी सावित्री प्रसन्न झाली. तिने वर दिला, तुला एक कन्या होईल. ती फारच तेजस्वी, रूपवती आणि बुद्धिमान असेल. काही महिन्यांनी राणीला सुंदर कन्या झाली. तिचे नाव ठेवले सावित्री. सावित्री मोठी झाली आणि तिच्या सौंदर्याने सर्वत्र ख्याती पसरली. पण ती केवळ रूपवानच नव्हती, ती अत्यंत धैर्यशील, शिकलेली आणि तेजस्वी होती. तिच्यासाठी योग्य वर शोधण्यासाठी अनेक राजे आले, पण कोणामध्येही तिला समाधान वाटत नव्हतं. शेवटी तिने स्वतःच आपल्या पित्याच्या अनुमतीने वनात प्रवासाला निघाली योग्य वर शोधण्यासाठी. अशाच एका प्रवासात तिला भेटला सत्यवान. तो एक तपस्वी राजा दमस्तेन यांचा पुत्र होता, परंतु त्यांच्या राज्यावर संकट आलं होतं आणि आता ते वनातच राहत होते. सत्यवान तरुण, धैर्यशील आणि अतिशय सद्गुणी होता.
सावित्रीच्या मनात लगेचच प्रेमाचा अंकुर फुटला. ती आपल्या पित्याकडे परतली आणि सत्यवानाशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली. राजा अश्वपथ चिंतेत पडला, कारण ऋषीमुनींनी भविष्य सांगितलं होतं, सत्यवान केवळ एका वर्षाचा जीवन शेष आहे. हे ऐकूनही सावित्री निर्धारपूर्वक म्हणाली, पिताजी, मी निर्णय घेतला आहे. एकदा ज्याला पती म्हणून स्वीकारलं आहे त्याच्याशीच विवाह करीन. मृत्यूचं भय नाही मला. सावित्री आणि सत्यवानाचं लग्न झालं. ती सासरच्या घरी गेली. त्या एका वर्षात सावित्रीने सासरच्या सर्व कामांमध्ये मनापासून योगदान दिलं. परंतु तिच्या मनात एका दिवशीची तारीख कायम कोरलेली होती, सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस. त्या दिवसाची पहाट आली, सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस. सावित्रीने आधीच कठोर व्रत सुरू केलं होतं. ती 3 दिवसांपासून उपाशी होती, पण चेहऱ्यावर मात्र अपार शांतता होती. ती वटवृक्षाखाली गेली आणि संपूर्ण रात्र प्रार्थना आणि ध्यान करत होती. सकाळी सत्यवान नेहमीप्रमाणे लाकडं तोडण्यासाठी जंगलात जाणार होता. सावित्री म्हणाली, मी आज तुझ्यासोबत येते. मला तुझी साथ हवी आहे. सत्यवान हसत तिची समजूत काढू लागला, पण शेवटी दोघंही जंगलात गेले. सत्यवान झाडावर चढून फांद्या तोडू लागला. अचानक त्याच्या कपाळावर घामफुटी आली, डोके गरगरू लागले. सत्यवान खाली उतरला आणि म्हणाला, सावित्री, मला खूप थकल्यासारखं वाटतंय, डोळे मिटताय. सावित्रीने त्याला हलकेच आपल्या मांडीवर टेकवलं. ती हळूच त्याच्या केसांवरून हात फिरवू लागली आणि तेव्हाच एक भयान दृश्य घडलं. सत्यवानाचा श्वास मंदावला आणि त्या वनात गडगडाटासारखा आवाज झाला. यमधर्मराज स्वतः काळ्याकुट्ट तेजस्वी स्वरूपात तिथे प्रकट झाले. त्यांच्या हातात पाश होता. माझ्या पतीचा जीव घेऊ नका. सावित्रीने यमधर्मराजांना मार्गात उभी राहून आर्त हाक दिली.
पण यमधर्मराज म्हणाले, माता, हे कालचक्र आहे. सत्यवानाचा प्राण मी घेऊन जात आहे. तू आपल्या कर्तव्यावर लक्ष दे. हे ऐकूनही सावित्री त्यांच्या मागे चालू लागली. यमधर्मराज थोडेसे आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, तू परत जा. तू फार चाललीस. सावित्री उत्तरली, धर्म हेच जीवन आहे. पतीच्या निष्ठेच्या मार्गावर मी चालते. धर्माच्या मार्गावर थकवा नसतो. यमराज तिच्या चतुराई, धैर्य आणि भक्तीने प्रभावित झाले. त्यांनी म्हणाले, माझ्या प्रसन्नतेने एक वर माग. सावित्री म्हणाली, माझ्या सासऱ्यांचं राज्य परत मिळू दे. तथास्तु. यमराजांनी वर दिला आणि पुन्हा चालू लागले. सावित्री अजूनही यमधर्मराजांच्या मागे चालत होती. यमराज थांबून म्हणाले, सावित्री, तू अद्भुत धैर्य दाखवत आहेस. तू परत का जात नाहीस? तू फार दूर आलीस. सावित्री हळुवारपणे म्हणाली, राजन, तुमच्यासारख्या धर्मज्ञाच्या सहवासाने धर्मज्ञान वाढते. म्हणूनच मी चालत आहे. यमराज पुन्हा प्रभावित झाले. मी तुला आणखी एक वर देतो, माग. सावित्री म्हणाली, माझ्या सासऱ्यांचे नेत्रदोष नाहीसे व्हावेत आणि ते पुन्हा पूर्वीसारखे पराक्रमी व्हावेत. तथास्तु. यमराजांनी दुसरा वर दिला आणि चालू लागले. पुन्हा सावित्री त्यांच्याबरोबर चालतच राहिली. आता यमराजांना खरोखरच आश्चर्य वाटू लागले. ते थांबले आणि म्हणाले, सावित्री, इतक्या खडतर मार्गावरही तू अविरत चाललीस. मी तुझ्या निष्ठेवर प्रसन्न आहे. आणखी एक वर माग. सावित्री शांतपणे म्हणाली, माझ्या पित्याच्या वंशाला भरभराट लाभो आणि त्याच्या घराण्याचा विस्तार होवो. तथास्तु. यमराजांनी तोही वर दिला. पण तरीही सावित्री थांबली नाही. ती पुन्हा यमधर्मराजांच्या मागे चालत राहिली. आता यमधर्मराज स्वतः हसले आणि म्हणाले, हे अद्भुत आहे. मी तुला अत्यंत संतुष्ट आहे. शेवटचा एक वर माग.
सावित्रीने अत्यंत समजूतदारपणे वर मागितला, मला आणि सत्यवानाला सौख्याने दीर्घ आयुष्य लाभो आणि आम्हाला संतानप्राप्ती होवो. यमराज थोडा वेळ गाढ विचारात पडले. ते जाणून होते, जर मी हा वर दिला तर सत्यवानाचा प्राण परत द्यावा लागेल. शेवटी यमधर्मराजांचे हृदय पिघळले. सावित्री, तुझ्या श्रद्धेला, निष्ठेला, धैर्याला मी वंदन करतो. तुझ्या पतीचे प्राण मी मुक्त करतो. सत्यवान दीर्घायुष्य होईल आणि तुमचे आयुष्य आनंदात जाईल. तथास्तु. सावित्री आनंदाने वटवृक्षाजवळ परतली. सत्यवान, जो तिच्या मांडीवर निश्चिंत पडला होता, हळूहळू डोळे उघडू लागला. जणू दीर्घ झोपेतून जागा झाला. सावित्री, मला काय झालं होतं? त्यांनी हळूच विचारले. सावित्रीच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. ती फक्त एवढंच म्हणाली, आता सर्व ठीक आहे. आपण दोघेही एकत्र आहोत. मित्रांनो, ही आहे वटपौर्णिमेच्या व्रतामागील गाथा. एका पतिव्रते स्त्रीच्या निष्ठेची, धर्माच्या मार्गावर चालण्याची आणि मृत्यूलाही नमवणाऱ्या प्रेमाची कथा. आजही वटपौर्णिमेला वटवृक्षाच्या फेऱ्या मारताना सावित्रीच्या त्या अमर प्रेमाचीच आठवण प्रत्येक स्त्री आपल्या अंतःकरणातून करते.